माऊली अक्वा खास ऑफर, भेटा माऊली अक्वा, स्टार कॉम्प्लेक्स, सेलू. खास गुढीपाडवा ऑफर 30%. आज दिशाहीन होत चाललेल्या समाजाला योग्य दिशा देण्यासाठी आणि आदर्श विचारांची जपणूक करण्यासाठी रामकथेची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन रामराव महाराज ढोक नागपूरकर यांनी केले. सेलू शहरातील हनुमानगडी नूतन विद्यालयाच्या परिसरात 25 मार्चपासून दररोज सायंकाळी 7 ते 10 वेळात संगीत तुलसी रामकथा सुरू आहे. गुरुवार 27 मार्च रोजी आयोजित रामकथेत ढोक महाराज बोलत होते. सेलू तालुक्याचे भूमिपुत्र, पिंपरी खुर्द येथील रहिवासी, प्रसिद्ध उद्योजक RB Ghodke आणि घोडके परिवार यांच्या वतीने आयोजित तथा गुरुवर्य श्री संत नथुराम बाबा महाराज केहाळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेल्या संगीत तुलसी रामकथा सोहळ्यामध्ये ढोक महाराज बोलत होते. सीता स्वयंवराची कथा त्यांनी निरूपण केली. अयोध्येचे राजा दशरथ आणि मिथिलेचे राजा जनक यांनी भेटीप्रसंगी एकमेकांना दिलेला सन्मान आणि एकमेकाविषयी असलेल्या जिव्हाळ्याचे नाते याची आज समाजाला सांगण्याची गरज आहे. व्यसनाधीन झालेले तरुण नवरदेवाच्या पुढे नाचतात, त्यावेळी लग्नाचा मुहूर्त निघून जातो. यासाठी गावागावामध्ये याच नाचण्याला विरोध झाला पाहिजे, असेही ते म्हणाले. सीता माता आणि रामचंद्र यांचा विवाह हा आदर्श गृहस्थ आश्रमातले उदाहरण आहे. असा रामाचा आदर्श आज प्रत्येक तरुणाने घेतला पाहिजे. समाजामध्ये असलेल्या अनेक वाईट गोष्टी थांबल्या पाहिजेत. आदर्श समाज निर्माण करण्याचे स्वप्न प्रत्येकाने पाहिले पाहिजे. विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर सासरी निरोप देताना माता सीतेला आई सुनैना यांनी सासू सासऱ्याची सेवा कर असे कथन केलेले शब्द प्रत्येक आईने सासरी जाताना मुलीला केले तर आज मोठ्या प्रमाणावर असलेले वृद्धाश्रम दिसणार नाहीत, असे प्रतिपादन रामराव महाराज ढोक यांनी केले. संगीत तुलसी रामकथा ऐकण्यासाठी सेलू परिसरातील हजारो भाविक दररोज हजेरी लावत आहेत. 25 मार्चपासून शुभारंभ झालेली रामकथा 30 मार्चपर्यंत चालणार असून 30 मार्च रोजी सकाळी 9 ते 12 रामकथा होईल. त्यानंतर वारकरी गौरव, संत पूजन, कथाश्रवण, दुपारी 1 ते 4 महाप्रसाद होणार आहे. या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक रामप्रसादजी घोडके, भगवानराव घोडके, अशोक घोडके, अंबादास घोडके, डॉक्टर रवींद्र घोडके, राजेंद्र घोडके, देवराव काळे, डॉक्टर केदार खटिंग, डॉक्टर कैलास आवटे, डॉक्टर शंकरराव काळे आदीसह घोडके परिवार यांनी केले आहे.
25 मार्चपासून सेलूत ढोक महाराजाची रामकथा.